नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला आज मी आणि एक नवीन रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे रव्याचे आप्पे. तर हे अगदी 10 मिनिटात झटकीपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय ते दाखवत आहे तुम्हाला. बारीक गव्हाचा रवा, उपीटाचा रवा जो आहे तो एक वाटी घेतलेला आहे, एक वाटी ताक घेतलेला आहे, अर्धा एक कांदा चिरलेला आहे आणि खिसलेलं गाजर आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली, सोडा खायचा आणि मीठ एवढं सामान घेतलेलं आहे. जर तुम्ही ताकाऐवजी दह्याचा वापर जरी केला तरी चालेल इथं. तर मी इथं पहिल्यांदा रवा घालून घेतलेला आहे, त्यानंतर ताक एक वाटी घातलेला आहे आणि एक वाटी आता मी ह्याच्यामध्ये पाणी पण घालणार आहे. जर तुम्ही दही घेतला असाल तर अर्धी वाटी दही घालून 2 वाटी पाणी घातलं तर त्याला प्रमाण बरोबर होईल. तर अगदी पातळ करायचं नाही आपल्याला, हे जरा अगदी पातळ अगदी नाहीच ठेवायचं, थोडंसंच घट्टच ठेवायचं आहे. आता याच्यात मी चिरलेला कांदा, नंतर खिसलेला गाजर आणि कोथिंबीर घालत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. तर रवा मुरण्यासाठी आपण हे काय करायचं आहे, पीठ असंच एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्या 10 मिनटामध्ये चटणी तुम्ही करून घेऊ शकता. तर 10 मिनिटांना आपण आता हे काढून बघूया. आपलं रवाचं हे मुरलेलं आहे, ते बघा आधी किती पातळ होतं, आता जरा दाटसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये खाण्याचा सोडा जो आहे तो आपण एक चिमटभर घालणार आहे. त्यानंतर ना त्याच्यावरती एकच चमचा आपण पाणी घालूया, म्हणजे जरा तो मिक्स होण्यास मदत होती. नाही तसंच जर मिक्स केला तर काय काय गुठळ्या असतात तर विरघळल्या जात नाहीत, म्हणून आपण असं करत आहोत. तर मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इकडं मी आप्पेचा तवा जो आहे आपला तो तापत ठेवलेला आहे, तो तापलेला आहे. चला आता त्याला सगळ्या प्रत्येक खाण्यामध्ये आपण याला तेल लावून घेऊया. छोटे छोटे हे खूप छान लागतात, लहान लहान मुलांना हे खूप आवडतात, लहान लहान छोटे छोटेसे असे बघून खायला. तर आता आपण याच्यामध्ये एक एक ह्याच्यामध्ये त्या घालूया. एक एक खाना असं एक एक चमच्याने भरत जायचा. पहिला साईडून सगळं घातलं आणि शेवटीमध्ये घातलं तर करपणार नाही मधले, नाहीतर मधले काय होतात करपून जातात मध्ये आच असल्यामुळे. आता आपण परत वरून थोडंसं तेल सोडूया आणि झाकून ठेवूया. एक 5 ते 10 मिनिटासाठी, 5च मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. तर 5 मिनिटांनी काढून बघूया एका साईडनं फक्त. परत एकदा तेलाचा आपण हे घातलेला आहे, एका साईडनं काढून बघूया.
तर अजून झालेलं नाही असं वाटतंय मला. हा झालेला नाही आहे अजून हा. तर आणि एक 2 मिनटं आपण असंच ठेवूया. आता झाकण्याची काय याला गरज नाही आहे झाकून ठेवायची. आता काढून बघूया आपण. हे बघा झालेलं आहे. दुसरी बाजू आपण करण्यासाठी आता एक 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 सर्व परतून घेऊ. कोणी गेस्ट आलेला असताना किंवा सकाळी उठल्यावरती रोज काय करायचं नवीन नवीन, तर असं हे काहीतरी एक वेगळा हा पदार्थ करून पहा तुम्ही. अगदी इझी आहे आणि झटकीपट होणारा पदार्थ आहे. कोणी आले असताना काय करावं काय करावं असं नवीन जर आपल्याला वाटत असेल तेव्हासुद्धा आपण हा करू शकतो. तर आता आपली ही दुसरी बाजू पण झालेली आहे. आता हे बघा मी चाकूच्या साहाय्यानं काढत आहे पटपट. जे काय झाले नसतील ते मधल्या खाण्यात परत ठेवले तर ते 2 मिनिटामध्ये होतात. तर आपले हे आप्पे झालेले आहेत. आपण आता हे चटणीबरोबर खायला मुलांना देऊया. तुम्ही ही करून बघा रेसिपी, आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये मला कशी झाली आहे कळवा. आणि त्याशिवाय तुम्हाला नवीन कुठल्या रेसिपी बघायची असेल तर ते पण मला कळवा. तर करून बघा मैत्रिणींनो नक्की. धन्यवाद.